धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर मित्र हो, आज एक अतिशय महत्त्वाचा असा संदेश बाबासाहेब आंबेडकरांचा आपण समजून घेणार आहोत, जो संदेश आजच्या क्षणीसुद्धा तंतोतंत लागू होतो आणि अतिशय महत्त्वाचा असा संदेश आज आपण पाहणार आहोत. बघा, 29 सप्टेंबर 1934 या दिवशी मुंबईतील परळ पोयबावडीवरील कामगार मैदानावरती जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर उपस्थित सर्व तरुणांना आणि इतरांना महत्त्वाचा संदेश देतात. काय म्हणतात बघा, <clears throat> पुढील काळात प्रत्येकाने कर्तबगार बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बापाच्या नावावर खपण्याची हाव सोडून मी स्वतः काहीतरी करून दाखवीन अशी महत्त्वाकांक्षा मनात केली पाहिजे. आणि पुढे म्हणतात, भूतकाळातील मोठेपणाचा वृथा अभिमान बाळगणे हे व्यर्थ आहे. अंगी मोठेपणा आणण्यास मनुष्याने स्वतःच झटले पाहिजे. बापाचे मोठेपण मुलाच्या कामी येणार नाही आणि ही योग्यता अंगी आणण्याकरिता शिक्षण संपादन करण्यासारखा दुसरा पर्याय नाही. पुढे म्हणतात, शाळेतील या शिक्षणाबरोबरच देशातील चाललेल्या हालचालीचे शिक्षण घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. सध्याचा काळ म्हणजे आपल्या समाजाचा संक्रमणाचा काळ आहे. आणि पुढे म्हणतात बाबासाहेब आंबेडकर शेवटी, अशा या महत्त्वाच्या काळात आपण डोळ्यात तेल घालून जागले पाहिजे. असा हा महत्त्वाचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 मधील भाग 1 मध्ये पान नंबर 424 425 वरती बाबासाहेबांनी हा संदेश दिलेला आहे. तेव्हा भावांनो आणि बहिणींनो, आजचा काळसुद्धा जर बघितला तर हा संक्रमणाचा काळ आहे. विचित्र परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे.
जे प्रतिक्रांती करण्याच्यासाठी टपलेले आहेत अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता एकवटलेली आहे. आणि म्हणून 1934ला जो संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे तो संदेश आजसुद्धा तंतोतंत लागू होण्यासारखा आहे, लागू होतो. आणि म्हणून आजचा काळसुद्धा समाजाच्यासाठी संक्रमणाचा काळ आहे. आणि म्हणून सुज्ञ लोकांनी, जाणकारांनी डोळ्यात तेल घालून जागण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपण केवळ बापाचंच नाव सांगत बसण्यापेक्षा आपण स्वतःसुद्धा कर्तबगार बनलं पाहिजे आणि आपल्या अंगी योग्यता आणण्याकरिता शिक्षण घेतलं पाहिजे. आणि केवळ शाळेतीलच शिक्षण नाही, तर त्या शाळेतील शिक्षणाच्या बरोबर आज देशामध्ये काय चाललेलं आहे त्या हालचालीचं सुद्धा शिक्षण घेणं अतिशय आवश्यक आहे. तर हा महत्त्वाचा संदेश आपण सर्वजण समजून घेतला पाहिजे. हा जर विचार आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा. जर चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.